अरे बापरे, कसल्या टाचा झालेल्या आहेत. तर आपण टाचाविषयी व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया. हो का, आता पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे किसणी. खिसणी घ्यायची आहे, एक ताट घ्यायचं आहे. मग हे ताट घ्यायचं आहे. परत नंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. हे का, आता हे कांदा घ्यायचा आहे. आता ह्या कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. हे का, आता हे कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे बघा. मग आता हे कांदा आपण कापून घेतला ना, हा कांदा सोलून घ्यायचा आहे. त्याच्यावरची टरपाली काढून टाकायचा आहे बघा. ही पहा, आपण बघा टरपाली काढतोय. तर मित्रांनो, ही टरपाली काढून टाकायचं आहे. हे बघा, आता ही टरपाली काढलेले आहे. तर हा कांदा हा कांदा किती याच्यावर उपयोग होतो आपल्याला. बेंड उठलं कुठं काही झाल्या, कांद्यापासून अनेक फायदे. माणसं कांदा त्याची टरपाली काढून लावतात बेंडाला, ह्याला त्याला, ह्याच्यापासून भरपूर उपयोग होतात कांद्यापासून. पण आपल्याला ह्या कांद्याचा उपयोग टाचांसाठी करायचा आहे मित्रांनो. तेव्हा बघा, आपण आता ही कांदा खिसायला चालू केलेला आहे. ही पहा मित्रांनो, आपण कांदा किसत आहे. बघा, आपल्याला हे कांदा अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणता या कांद्याचं काय करताय, पण मित्रांनो या कांद्यापासून किती फायदा होतोय हे तुम्हाला आज कळणार आहे. बघा, आपल्याला कांदा भरपूर घ्यायचा आहे, म्हणजे एवढाच किसून घ्यायचा आहे, जास्त पण नाही. याच्यातला फक्त पाण्याचा अंश झाला पाहिजे. ही पहा मित्रांनो, ही कांदा आपल्याला एवढाच पाहिजे. आता हे किसून घेतलेला आहे कांदा, याचा असा बारीक. ही पहा मित्रांनो, असं एवढं त्याचा पाण्यासारखा अर्क काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला कांदा पहिल्यांदा घेतलेला आहे. मग दुसरे आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे लिंबू. ही पहा बघा लिंबू, असे एक लिंबू घ्यायचं तुम्ही. मग ही लिंबू आपल्याला कापून घ्यायचे बघा. बघा, आपल्याला हे लिंबू असे कापून घ्यायचे. ही पहा मित्रांनो, हे लिंबू आपण कापून घेतलेले आहे. तर आपण हे लिंबू त्याच्यामध्ये एक चम्मचभर आपल्याला अंश करून घ्यायचा आहे त्याचा रसाचा. बघा, हे तुम्ही बघा नीट पाहू शकता मित्रांनो. हे बघा, यात बी आली तरी काय होत नाही आपल्याला, ह्यापासून काय फरक त्रास होत नाही. तर बघा मित्रांनो, कांदा घेतला आपण, लिंबू घेतलं, ही दोन वस्तू घ्यायच्या. अशा टाचांना भेगा पडलेल्या असतात, खराब झालेल्या असतात, समजा अशा रेगा पडलेल्या असतात पायांना. तर मग ह्याच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे आपल्याला आहे बघा हळद. हळद हळद ही आयुर्वेदिक असते. हळद आपल्याला काय कशाला कशासाठी पण उपयोगी येते. हळद आपल्याला काय कुठं मुक्का मार लागला, कुठं काही झाले तरी ती गरम करून लावली तरी व्यवस्थित होतं बघा. मग मित्रांनो, आपल्याला हे आता घ्यायची आहे हळद. बघा, एक चमच्याने हळद आपल्याला घ्यायची आहे. हळद आपल्याला किती घ्यायची माहिती का? बघा मित्रांनो, एवढी हळद घ्यायची बघा. हे बघा, एवढी मोठी हळद म्हणजे आपण काढूनच ठेवलेली होती ही हळद. हे बघा, आता ही हळद घेतलेली आहे, ही पहा तुम्ही. हे बघा, ही हळद घेतलेली आहे. हे बघा, हे कांदा कांदा लिंबू, हळद अशा हे तीन वस्तू आपण घेतलेल्या आहेत. याच्यापासून असा फायदा आहे की भरपूर फायदा होतोय बघा. मग हे आपण का नाही पहिला याचा दोन वेळा उपाय के उपयोग केलेला आहे बघा. याचा प्रयत्न दोन वेळाच आपण केलेला आहे. तर हे आपल्याला काय करायचं माहिती का, आपल्याला याच्यात अनेक वस्तू टाकायची, ते म्हणजे काय आहे सोडा, खायचा सोडा. ह्या अशा तीन चार वस्तू लागत आहेत बघा. पहिल्यांदा कांदा, लिंबू, हळद आणि सोडा, आणि अशा आपल्याला चार गोष्टी लागत आहेत. एक आपल्याला एवढा सोडा घ्यायचा आहे बघा, खाता सोडा. मग आपल्याला हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे खाता सोडा आपण यात टाकलेला आहे. हे बघा हे मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे असं मिश्रण करून घ्यायचं. हे असं मिश्रण व्यवस्थित झालं अरे बघा, हे बघा, हे आपला लिंबू ही सोडा त्याचं असं मिश्रण व्यवस्थित होतं बघा. बघा, हे असं हलवून घ्यायचं आहे. ही पहा मित्रांनो, हे आपण केलेलं आहे. तर आपल्याला याच्यापासनं किती फायदा होतोय हे तुम्हाला दाखवतो. हे टाचा टाचांना आपल्या चिरा भेगा पडतात ना, हे उरलेले दिसतं ना आपल्याला खराब खराब टाचा, ह्याच्यामध्ये ह्याचा अंश समजा असा जाऊन बसतो टाचाच्या रेषामध्ये, उरलेल्या ह्याच्यामध्ये. काय काय टायमाला तर रक्त पण टाचामधनं येतं. काही माणसं लोक काय करतात, आपली टाच उरली वेसलीन घेतात लावतात, वेसलीन लावतात, पुन्हा कुठं बिबा घेतात, बिबा घेतात, बिबा असा टाचामध्ये पिननी टोचवून त्याच्यातलं तेल काढून टाचामध्ये भरतात. तर मित्रांनो, ही बिबा काढून टाचामध्ये भरणे काय माणसांना जमतं, काय माणसांना शूट होतं, काय माणसांना होत नाही. ती बिबा उतूही शकतो, त्याच्यामुळं ती बिबा कवाही असा लावायचा नाही. आपण जुनी माणसं सांगतात, टाच उरली बिबा लावून घे, बिबा लावला की ती कळ मरती, कळ मरती. ठीक आहे, ही काही जणांना जमतं, काही जणांना ती बिबा साईडला इकडे तिकडे लागला तर उततो, मग ती उतल्यामुळं दुखापत होती, पुन्हा दवाखान्यात जायचं, कितीही त्रास होतो. त्याच्यामुळं आपण काय करायचं, हे आपण असा बनवलेले आहे ना, तो काही आता याचे एकदम मिश्रण झालेले आहे. तर आपण काय करूया, ही साईडला ठेवूया. परत आपल्याला काय करायचंय, ओ भाई गम्याला घ्यायचंय बघा, स्टीलचा असू द्या, लोखंडाचा असू द्या, कुठलाही असू द्या, असं गम्याला घ्यायचंय, गम्याला घ्यायचंय. पुन्हा बघा आपल्याला कोमट केलेलं पाणी, काही गरम केलेलं पाणी आहे, मग बाटलीमध्ये भरून ठेवलं होतं ना, बघा बाटलीमध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं. तर आपल्याला असं तुम्हाला सांगायचं म्हणजे बघा, हे तुमच्या माहितीसाठी मी सांगतो. बघा आता अगोदर एवढं पाणी घ्यायचं आपल्याला, एक लिटर लिटरभर पहिल्यांदा पाणी घ्यायचं, लिटरभर पाणी घ्यायचं. मग हे पाणी आहे ना, ह्या पाण्यामध्ये आपल्याला नमक टाकायचं, मीठ टाकायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचंय. मीठ म्हणजे हे मिठापासून आपल्याला किती फायदा होतोय ते तुम्हाला माहितीच आहे. मिठापासून आपल्याला गुडघादुखी त्रास होतो, पुन्हा टाचदुखी, असे आपले टाच पायाचे ह्या दुखतात ना, हे असे हे टाचा ह्याच्यासाठी फायदा होतो. बोटं आपली दुखतात, पंजे दुखतात, ह्याच्यासाठी ह्या मिठाचा जास्त उपयोग होतो. हे मीठ आपण असं पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, मग ह्या मिठापासून फायदा आपल्याला भरपूर होतात. तेव्हा माणसं बघा असं आपल्याला एक दीड चमचा मीठ टाकून घ्यायचे. मग बघा आपल्याला मीठ टाकायचं झालं, हे बघा मीठ टाकायचं झालं का नाही, हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे असं हलवून घ्यायचं आहे. बघा कसं कोमट पाणी गरम आहे, थोडं गरम आहे, जरा आपण गार होऊन देऊ, थोडं जास्त गरम लागते.
हो का मित्रांनो, पण आपल्याला काय करायचं माहिती का, हे आपण पहिला कांदाही केलेला होता का नाही, हे कांदा ही कांदा घ्यायचा आहे. मग ह्या कांद्यापासून तुम्हाला सांगतो मित्रांनो, काही आपला असा पाय गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. हो का, हो का, पहिल्यांदा आपल्याला ह्या कांद्याने असा पाय आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. हो का, आता हे मिठाचं पाणी आणि हे हो का, हे आपले पाय बघा, हो का कसे उरलेले आहेत, हे का, ह्या अशा रेघा पडलेल्या आहेत पायाला. तर हो का, हे पाय काही नाही, हो का, हे असं व्यवस्थित करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं, पाय एकदम क्लिअर निघलं पाहिजे. हो का, लोक काहीही वापरतात, त्यात शॅम्पू टाकतात, कुठं कोणी साबणाचं निरम्याचं पाणी करतं, तसं काही करायचं नाही मित्रांनो. हाच कांदा, या कांद्यानेच असं चोळून घ्यायचं पहिल्यांदा. हो का, ही कांदा असा याला लागला पाहिजे व्यवस्थित, कांद्याने असं चोळायचं. हे आपण खिसून घेतलेलं आहे ना, त्याचा खिसामुळं हे होतंय. पहा मित्रांनो, हे आपल्या पायाला घाण असते ना, फुफाटा हे बसलेला हे असतो, त्याच्यामुळं आपण काय करूया, हो का, हे कांदा कांद्यानेच हे चोळून घ्यायचं पाय. हो का, बघा कसं कांद्याने व्यवस्थित वाटतात पाय, हे असं चोळून घ्यायचं बघा. हो का, हे मित्रांनो, हे आपले बॅगा हे पायाला पडलेले आहेत ना, हे सर्व या कांद्याने अशा चोळून घ्यायचे. जास्त म्हणजे आपल्या ह्या बुडघ्या माणसाला टाचांचाच फा टाचांना कांद्याचाच फायदा आहे. तर बघा आपण हे आता पाय व्यवस्थित हे करून घेतले. हे बघा आता बघा व्यवस्थित असे पाय दोन्ही पण व्यवस्थित करून घ्यायचे बघा. ही पहा आता मित्रांनो पाय, मी पहिल्यांदा एक ते दोन वेळा असं केलेलं आहे हेच प्रयोग, जास्त काय हे केलेलं नाही, तरी बघा इतकं क्लिअर झालेत पाय. आणि राहिलेल्या आहेत अशा या उरलेल्या शिरा रेगा टाचा, काय काय टायमाला तर असं रक्त निघत होतं टाचांमधनं, पण आता भरपूर कमी झालेले आहे. दोन वेळेस मी केलेले पहिले. तेव्हा मित्रांनो हे असं तुम्ही एक ते दोन वेळा करायचं, आठवड्यातनं एक वेळेस करायचं, आठवड्यातनं एक वेळेस करायचं, दोन वेळेस केलं ना तुम्ही तरी ही व्यवस्थित पायाला होऊन जाते बघा. तेव्हा मित्रांनो हो काही पाय बघा, हे बघा कसे व्यवस्थित पाय झालेले आहेत. मग आपण काय करूया, ह्या पायांना अगोदर आधी पुसून घेऊया.
व्यवस्थित करून पुसून घ्यायचं अगोदर. हे असं मस्तपैकी पाय पुसून घ्यायची. हे बघा, आपली आजी असू द्या, आजोबा असू द्या, भाऊ असू द्या, ताई असू द्या, अशा प्रकारे आपले पाय स्वच्छ करून घ्यायचे बघा. स्वच्छ करून घेतलं की पहिले बघा आपण ही रेमेडी केलेली आहे ना, बघा ही ही घ्यायची. बघा, ह्याला थोडी हलवून घ्यायची. आपण फक्त आज लावण्यापुरतीच हे केलेले आहे. काही काही लोक भरपूर करून ठेवतात, पण तसं नाही करायचं आपल्याला मित्रांनो. हे आपल्याला लावायच्या टायमाला एवढीच बनवायची, ताजी ताजी असली ना त्याचा हे होतो, उपयोग होतो भरपूर बघा. काय आपण आता हे करून घेतलेली. तेव्हा आता मित्रांनो आपण का नाही ही लावण्यास सुरुवात करूया. हो का, ही पहा मित्रांनो, तुम्ही सर्वांना लावा, घरच्यांना, लहान मुलं असू द्या, असं पाहिजे जे बोलतात ना, लहान लेकरांचे बोलतात. हे बघा, ही पहा, रानातले माणसं ही सर्वांचे पाय बोलतात, त्याच्यामुळे आपण हे असं लावून घ्यायचंय बघा. हे बघा, हे हळदीचा ह्याचा अंश बसलेला असतो ना कांद्याचा, बोटांच्या ह्यांना खचींमध्ये ह्याच्यात समजा चोळून घ्यायचं बघा. हे पहा मित्रांनो, हे बघा, हे कसं वाटतंय तुम्हाला बघा. हे का भरपूर हे असं बेगा हे आहेत ना, याच्यामध्ये असं गेलं पाहिजे बघा. हे त्याचा भरपूर उपयोग होतो बघा आपल्याला. हे असं हे हे बघा, हे टाचांच्या ह्याच्यामध्ये हे आपल्या पायांमध्ये सर्व लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे वरती लागलं तरी काहीही होत नाही बघा. हे असं आपण केलेलं कांद्याचं ह्याचा रस आहे ना, ही मस्तपैकी रवा. आणि बघा मित्रांनो, आपल्याला हे अशी कॅरी बॅग पायाला घालायची, ह्याचे मात्र तुम्ही विसरू नका. ही व्यवस्थित अशी कॅरी बॅग घालून बघा अशी बांधून घ्यायची बघा. हे पहा मित्रांनो, बघा हे आपल्याला बांधून घ्यायची. ही अशी बांधली की उष्ण बी राहते आणि काही अडचण आपल्याला निर्माण होत नाही. मग आता आपल्याला ही दुसऱ्या पायाला लावून घेऊया आपण आता. बघा ही अशी लय बी अशी दाबून लावायची नाही, फक्त आपल्याला हे असं आरामशीर लावायची बघा. हे आपण केलेलं बनवलेलं औषध आहे ना, हे असं व्यवस्थित लावायचं. हे पहा बघा, बघा जे हळदीचा लिंबाचा अंश सर्व आपल्या ह्या टाचांच्या बेगांना ह्याला शूट होतं बघा. हे पहा मित्रांनो, कितीही टाचदुखी असू द्या तुमची, गायब होती याने. आठवड्यामधनं दोन वेळेस फक्त लावा तुम्ही, दुसऱ्या वेळेस बघा कसे पाय एकदम मऊ पडतात बघा. भेगा सर्व थोड्या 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 सर्व बुजून जातात. आणि जे आपल्याला त्रास होतो ना हिवायचा, असं ज रक्त निघ कुठं काय हो ही कर, इथून ह्या इथवर चालता येत नाही. आपलं जीवन तर पायांवरती समजा आहे बाबा, मग हे जीवनच आपलं पायांवरती, त्याच्यामुळे आपण ही का नाही पायांना व्यवस्थित जपायचं. थोडं इथून ह्या इथवर चालायचं म्हणलं तरी पण असे पाय दुखतात बघा, चलून देत नाही, तर आपल्याला लंगत लंगत राहावं लागतं या. त्याच्यामुळं तो काही मित्रांनो आपण हे दुसऱ्याही पायाला आता ही कॅरी बॅग बांधून घेऊया. बघा हे अशी कॅरी बॅग बांधून घ्यायची आपल्याला. बघा हे अशी बांधून घ्यायची आणि ही बांधून घेतल्याच्या पुढं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं पायांना असंच उष्ण राहून द्यायची. ह्याला हात आतमध्ये हवा गेली नाही पाहिजे आणि काहीच नाही. हे अशी व्यवस्थित एक पंधरा मिनिटं राहून द्यायची. पंधरा मिनिटाच्या नंतर का नाही मग आपण ह्याला काय करूया, पंधरा मिनिटाच्या नंतर आपण ह्याला सोडून घेऊया. आपण आता लावलेली पंधरा मिनिटं होईल बघा. मग आता आपण ही सोडून घेऊया. मग आता हे आपण काढून घेऊया. बघा हे आता काढून घेऊया. पंधरा मिनिटं हे तुम्ही कॅरी बॅग ठेवायची. हे ठेवल्याच्या पुढं व्यवस्थित हो का, हे पहा मित्रांनो, हो का पंधरा मिनिटामध्ये कसं तुम्हाला कलर वाटतोय, हो का कसं मौसूद लागायला लागले, हो का, हो का हे असं व्यवस्थित पाय होतात बघा, आहे का, हो का. त्याच्यामुळं आपण ही का नाही करायचं, असं वरच्या ह्याला भागाला लागली तरी काय अडचण नाही. नंतर पुन्हा आपल्याला काय करायचंय, ही व्यवस्थित असंच रात्रभर लावल्याच्या नंतर झोपायचं नाही बघा. हे आपण परत आपण काय करायचं, पंधरा मिनिटांनी पुन्हा आपल्याला हे असं पाय स्वच्छ धुवून घ्यायच्यात. आणि बघा बघा हे आपल्याला बघा हे पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. ही लिंबाचा अंश आहे ना आणि कांद्याचा, हे मिक्स झाल्यामुळे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्याचा असर चालू होतो बघा. त्याच्यामुळे आपण हे केव्हाही रात्रभर ठेवायचं नाही, आणि राहिले तरी पण काय अडचण होत नाही, पण आपलं धुवून घ्यायचं, कारण आपल्याला रात्रभर झोपायचं असतं ना, त्याच्यामुळं फक्त हे पहा बघा आता हे आपण स्वच्छ धुतलेले आहेत. बघा तर मित्रांनो हे पहा, हे बघा, हे तुम्हाला कसं वाटतं पाय? आपलं पहिलं बी असंच होतं आणि ही तुम्हाला लावून फक्त दावलेलं आहे मी. हे आता ही समजा आहेत नाही, काही बॅगा ही सर्व कमी होत्यात. म्हणजे असं आहे काही नाही बसला तरी चालतंय, पण ह्याच्या असर का नाही सर्व कमी होतात बघा. बॅगा ही बॅगा हे पायाच्या आहेत ना, ह्या टाचेच्या बोटांच्या सर्व कमी होतात. असं एकदम पाय असं होत्यात. आपण रानामळ्यात काम करतो त्याच्यामुळे उरलेलं थोडं राहणार का, पण असं दुखायचं ह्याचं अजिबात असं कमी होतं, एकदम त्रास जाणवत नाही आपल्याला. तेव्हा मित्रांनो तुम्ही ही व्हिडिओ तुम्ही मेक केला ना, अशा पद्धतीने तुम्ही ही औषध करून लावा पायांना आणि कसं वाटतंय तुम्हाला बघा. मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काही तुम्हाला अडचण वाटली तरी मला तुम्ही विचारू शकता. नमस्कार मित्रांनो.